सणबुरला हिरवे बाजार बनवण्याचा संकल्प करूयात. संस्थापक अध्यक्ष सुरेश जाधव. स्वामी विवेकानंद विचारमंच सेवा संस्था मुंबई सणबूर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी सन 2014 साली समविचारी युवकांना घेऊन स्वामी विवेकानंद विचारमंच सेवा संस्थेचे वृक्ष लावले व हळूहळू या वृक्षाचे वटवृक्ष झाले. सन 2014 पासून ह्या विचारमंचाने अनेक सामाजिक कामे केली. उदाहरणार्थ, महात्मा गांधी विद्यालय सणबूर या ठिकाणी माजी विद्यार्थी यांचा संघ बनवून विद्यालयासाठी गेट बांधले. दरवर्षी गणेशोत्सव काळात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व महिला आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित केली. अशा प्रकारची सामाजिक कामे करून स्वामी विवेकानंद विचार मंचाने सणबूर गावात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. संस्थापक अध्यक्ष सुरेश जाधव यांनी संकल्प केला आहे की ज्याप्रमाणे हिवरे बाजार येथे सरपंच पोपटराव पवार यांनी युवकांना गावातच उत्पन्नाचं साधन करून दिलं, त्याच पद्धतीने सणबूरमध्ये सुद्धा या प्रयोगाची अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी सुज्ञ युवकांनी एकत्र यावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष सुरेश जाधव यांनी केले आहे. पंचनामा न्यूजसाठी सणबूर प्रतिनिधी सुनील देसाई.